आ, चांगलं झपूक झपूक दिसायला पाहिजे.
झपूक झुपूक करता बा, झापूक झुपूक.
ही एक पट्टी उरली.
नको.
का? ए पंडित, कसा करतो ते हे म्हणतोय?
गार्गी काय
हा बघ
कसं घ्यायचं?
खाते?
झालंय मी नसेल.
ए पंडित, कसं घ्यायचा?
नको, इथं थोडा इथं वरती.
ए घे घे घे.
हा काय?
मग नया बना ॲडव्हान्स मत नाही, हे ॲडव्हान्स वाला.
ॲडव्हान्स.
हा बघा मंडळी, आमचं डेकोरेशन झापूक झुपूक.
कसं वाटतं? कसं वाटतं चिराग? झपूक झपूक.
हो भले.
हो.
नमस्कार मंडळी, कशात मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुजित तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, आजचा व्हिडिओ मित्रांनो डेकोरेशनवरती होणार आहे. याच्या आधी देखील मित्रांनो व्हिडिओ झाला तो मित्रांनो त्यावरती व्हिडिओमध्ये पाहिलं इको इको फ्रेंडली डेकोरेशनची तयारी कशी असते ती दाखवली तुम्हाला. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला मित्रांनो, माझ्या घराच्या साईडला मित्रांनो जावेदचं घर आहे. चिराग, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून चिरागच्या पप्पाच्या मित्रांनो घरी मित्रांनो चिरागच्या घरी गणपती येतो. तर मित्रांनो तिथे रेडीमेड डेकोरेशन असतं. तर मित्रांनो आम्ही चाललो म्हणजे घराच्या साईडला आम्ही सर्व मित्रांनो भावकीवर तिथे सर्व आमची सर्व मंडळी आहेत ना, सर्व ते घरी जमतात आणि मग डेकोरेशन वगैरे करतात. तर आता मित्रांनो रात्रीचे वाजले जवळजवळ साडेदहा वाजले आणि चाललो तिथे डेकोरेशन करायला. तर मित्रांनो बघूया कशा प्रकारे आम्ही डेकोरेशन करतो, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल नवीन चॅनल आपलं सबस्क्राईब करा. तर मित्रांनो उद्या गणपती बाप्पा येणार, आगमन होणार, त्याच्या देखील मित्रांनो व्हिडिओ असं चॅनल आपल्या मित्रांनो रेग्युलर व्हिडिओ चालूच राहणार आहे. तर चॅनलला कंटिन्यू बनवून राहा. चला व्हिडिओला सुरुवात करूया, थेट जावे जावेच्या घरी आणि सर्व डेकोरेशन सर्व तयारी पाहूया. चला मंडळी, आलो जावेदच्या घरी आणि इकडे बघता इकडे सर्व तयारी चालू आहे ती. मित्रांनो प्रथम आम्ही फ्रेमवरती बॅनर लावतो इकडे. हा बघा बॅनर, गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. सर्व वाडीतील आमच्या मंडळी आहेत ना, जे बांधकाम किंवा त्यांचे जे व्यावसायिक आहेत ना, त्यांचे सर्व मित्रांनो इथे हे त्यांचे फोटो आहेत आणि बाकीच्या मंडळींचे देखील फोटो आहेत. नंतर दाखवेन मी तुम्हाला फोटो तो व्यवस्थित. आपल्या चा चॅनलचा देखील मित्रांनो हा बघा फोटो आहे इथे, गणेशोत्सव शुभेच्छा. इकडे आहे बाबू जावेद भाई आणि इकडे संजय दा. तर आता बॅनर चिकटवणार, नंतर तुम्हाला दाखवतो, नंतर मग डेकोरेशन करायला जाणार. मंडळी आता बॅनर चिकटवून झाला आहे. तर मित्रांनो जवळजवळ ती फ्रेम आहे ना, सहा बाय आठची फ्रेम आहे आणि आमच्या वाडी सर्व मंडळींचे सर्व फोटो आहे, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पुढे दाखवेन मी. आणि आता ती फ्रेम आम्ही घेऊन चाललो आहे आमच्या थिट्यावरती लावायला. थिटा म्हणजे मित्रांनो दापोली हरणे रोड आहे ना, त्या हरणे रोडपासून मित्रांनो आमचा वणंद गावाचा एक आतमध्ये फाटा फुटतो, तिथे मित्रांनो ती रस्त्याच्या साईडला ती फ्रेम लावायची. तर आता चाललो आहे मित्रांनो रात्रीचं, आता जवळ रात्रीचे मित्रांनो वाजलेले आहेत जवळजवळ अकरा वाजून गेलेले आहेत. आता चाललो आहे फ्रेम लावायला. चला वाडीची मंडळी देखील आहेत.
मंडळी आता गाडीवरती आम्ही इकडे होत आहे बॅनर ठेवला आहे बघा, गाडीवरती ठेवला आहे बॅनर टपावरती. कारण खाली मित्रांनो हे बघा सर्व सामान आहे सेंटरिंगचं. बापरे बाबूबाईने इकडे डोक्याला बॅटरी लावले बघा, एकदम इम्पॉर्टंट. हे बघा कशी पाठलाग करतायत. इकडे बॅनर घेऊन चाललो आहेत आमच्या टिट्यावरती. कुत्री लागलेत आमच्या पाठीमागे. पुढे दोघे जण आहे, चला पुढे जाऊन भेटू.
हा घ्या.
हे बघा मंडळी आता बॅनर लावायचं काम चालू झालं इकडे. इकडे आता आलो आमच्या टिट्यावरती. हे बघा सर्वांचे फोटो लागलेले आहेत. गणेशोत्सव निमित्त सर्व हार्दिक शुभेच्छा.
टायमात पावसान पण मेहरबानी केला.
चला मंडळी बॅनर बांधून झालेला आहे. हे बघा, हा बघा बॅनर.
पावसाला पावसाला
चला आता घरी चाललोय. हे बघा मंडळी डेकोरेशन झालेलं आहे
चालू आहे.
आणि फुलं लावायची बाकी आहेत.
अरे ही खाली बेडशीट टाकायची असेल ना
आम्ही गेलो तो बॅनर बॅनर लावायला, पण इकडे बाबून लावून टाकला डेकोरेशन सर्व.
कुठली?
दादानी करून टाकलं डेकोरेशन. चिराग पण होता का होतास ना तू डेकोरेशन करायला? हे बघा फुलं वगैरे लावून झालेत, तर बाकीचं राहिले ते आता आम्ही करणार.
हा इकडनं काय टाकायची गरज नाही ना याची? फक्त हे समोरच लागेल तेवढं.
तुमचं घर हा पुढे घेऊया ना आधी, हा पुढे घेऊया थांब आधी पुढे घेऊया
तेच संध्याकाळी
व्यवस्थित. हे तुला झोप नाही आली?
ए, आवाज कमी.
आली का म्हणे?
थांब का आला?
गाठ असेल बघ त्याला, वायरला गाठ आहे काय?
गाठ आहे वगैरे नाही, गाठ नाही का?
हो गाठ आहे बघ, पिल बसलाय. आता व्यवस्थित टाक आराम.
बटन चालू असेल पण त्या हे कुठली चमची चालू ठेव ना? नाही, दोनच आहेत ना?
बंद बंद आहेत,
हा बरोबर.
बाकीची बंद.
चालू आहे हा आता. हा चालू आहे. चालू आहे तो.
चालू आहे. गंजले आहेत.
हा, जाऊ दे.
घरी जा झोपायला, बारा वाजून गेले. जा.
कमी पडतोय, कमी पडतोय.
ओढ.
आवड हा बस बस
बस.
हा धुमाळ खालती आला.
नाही, जवळ गेल्या परत म्हटलं
बाबू आधी साधारण गाठ मार, नंतर जवळ लागल्यावर परत घ्यायला लागेल वरती.
दादा आपली भिंत सुकली काय? उद्या कलर मारून टाक, उद्या सुट्टी आहे ना.
घोडा घे आणि मार कलर. मारशील ना?
कलर कलर बनवून देतो, मारून टाक कलर. हा काय
का लावशील गर्द लावायचा नाही तुझं
सकाळी होत.
मग कधी?
वरती सुद्धा घेऊन आलाय वरती.
हा कुठं बारावीच येतं ना? काल गेलेलो.
पडली
कसलं झालंय ना?
झाड झाड हो, वडाचं झाड.
युट्यूबला झाड आहे.
कसला झाड आहे वडाचा?
हो
साल्या बिल्या लागलं नाही.
हो
हो चालू आहे का? हा गेल्या वर्षीच आहे.
हो गणपती लावून बघ,
कापताय
नाही काकाने आणलं.
मुंबई
पेटवून बघ, पेटताय.
बोलतो.
तिकडे लावतो ना
हम्म
बस.
खुर्चीत ठेव.
हा
हम्म पेटताय. ओके.
सुजित
नवीन आहे ना
तोरण नीट लावा. हा लाईट लाईट कशी आपली झाप झापूक झुपूक.
तुझी तू गेला आता युट्यूब मास्टर. झाप झापूक झुपूक.
हा झापूक झुपूक लागाय पाहिजे. चिराग काय करतोयस? बघ अजून आतमध्ये काय लावायचं का बघ.
आतमध्ये लावायला लागेल, लावायचं
चांगलं झापूक झुपूक दिसायला पाहिजे.
झापूक झुपूक करतो पण झापूक झुपूक.
ही एक पट्टी उरली.
काय चहा नाश्ता
नको.
का?
हा हा हा.
ए पंडित कसा करतो ते हे म्हणतोय
गार्गी काय
हा बघ
कसं घ्यायचं?
खाते?
झालंय मी नसेल.
ए पंडित कसा घ्यायचा?
नको थोडा इथं वरती.
कचोरी आणि चकली. ए घे घे घे.
हा काय
नया बना ॲडव्हान्स मधला आहे.
ऍडव्हान्स
हे ॲडव्हान्स मधला आहे, ॲडव्हान्स मधला आहे.
गणपतीला
अरे सुकतच नाही का
ए घे पंडित. ए कचोरी आहे मग ती बघ.
चिराग? उद्या हात मारून टाकतात.
दादूच घे.
मी आताच ब्रश केला.
हा मी पण ब्रशच केलाय.
ब्रश केला.
मला तर जाऊन मी केलं नाही, मला जाऊन करायला लागेल.
यात घे.
हो.
मंडळी बघताय, बहुतेक डेकोरेशन झालंय आमचं.
मम्मीच्या भेटणार आहे.
पंच्याऐंशी टक्के डेकोरेशन झालेलं आहे. हे बघा तोरणं लावलेलं आहेत
हे सिंगल घेऊ सुजित.
आणि तिकडे झुंबर आणि आता हे फुलांची माला लावायची आहेत ते समोर. आणि आता रात्रीचे किती वाजलेत? किती पेटव किती यार, काय पेटव?
काय
एक चोवीस, दीड वाजायला आला. तरी आमचं अजून डेकोरेशन चालू आहे.
होईल अर्ध्या तासामध्ये होईल आमचं डेकोरेशन. सचिन झोपला, झोप नाही ना आली तुला?
हा
झोप नाही ना आली? जावेद तुझा काय?
त्यानं आता पाच सुपारी खाल्ला.
आत्ता पान सुपारी खाल्ला नाही. इकडे फुलांच्या माला लावलेल्या आहेत. हे बेडशीट नाही याच्यावरती.
सूर्य होत नाही का?
हा बघा मंडळी आमचं डेकोरेशन, झापूक झुपूक.
कसं वाटतं? कसं वाटतं चिराग? झपूक झुपूक
हम्म.
झपूक झुपूक वाटतंय काय?
बस.
चला मंडळी डेकोरेशनची फायनल आता जागा फिक्स करतोय यावेत.
अजून घेऊया दादा थोडा.
बस बस.
चालेल, घेतलं तरी वायर नाही.
पुरते ना माया टेकव.
चालेल ना.
हो
आता ती पण
हम्म, आता फिट करू. थांब सुजित, तो वरती घेतो.
हां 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 म्हणजे तो चिकटल नाही दिसतात, व्यवस्थित दिसतात. ओके. हा बघा मंडळी फायनल डेकोरेशन झालेलं आमचा.
याला नंतर असं रनिंगच करायचं, त्याला जातच नाही.
लोड नाही घेणार
दोन वाजलेत रात्रीचे.
त्याला, लोड भरपूर आहे.
आमचं डेकोरेशन झालेलं आहे सर्व ओके.
काय घे
तोच बोलवतो, तोच बोलवतो रनिंग, तोच डायरेक्ट आहे तो.
कापड कसा डायरेक्ट आहे ना.
चला
हा
ते तिकडे आहे, तिकडे दोन पट्टे.
लाईट पेटवतो असा.
नाही दुकानात आहे करून चालू करा.
फायनल ना? हम्म? हो भले.
हो.
आडवा ठेवले.
चला मंडळी डेकोरेशन झालं आहे. आता व्हिडिओ देखील इथंच थांबवतो आहे. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल डेकोरेशनचा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ तुमच्या आवर्जून कळवा. आणि मित्रांनो मग भेटूया आता पुढील व्हिडिओ. तर मित्रांनो आता गणेश चतुर्थीचा व्हिडिओ आता रेग्युलर चालूच राहतील. आता मित्रांनो गणपती आगमन, त्याच्यानंतर मग गणपती नाच, नंतर मग दीड दिवशी गणपती बाप्पाचं विसर्जन, परत गौरी गणपती नाच, नंतर गौरी आणणे, असं मित्रांनो आता व्हिडिओ चालूच राहतील. तर चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच कोणतरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चॅनल नवीन चॅनल आपलं सबस्क्राईब करा. चला भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.